श्रीराम हे माता कैकयीचे सर्वात प्रिय पुत्र होते. मग तरीही माता कैकयीनं श्रीरामांसाठी 14 वर्षाचा वनवास का मागितला? आत्तापर्यंततील रामायणातील कथांमध्ये आपण हेच ऐकत आलो आहोत की माता कैकयीनं आपल्या पुत्राला सिंहासनावर बसवण्यासाठी श्रीरामांना वनवासात जाण्यास सांगितले. पण याचे खरे कारण हे नाही. राजा दशरथ किंवा रघुवंश यांना वाचवण्यासाठी माता कैकयीनं भगवान रामाकडे 14 वर्षांचा वनवास मागितला होता. याचे कारण म्हणजे राजा दशरथाच्या हातून श्रवणकुमाराचा मृत्यू झाला होता. जेव्हा राजा दशरथ शिकारीसाठी गेला होता तेव्हा पाण्याच्या जागी आवाज आल्यामुळे दशरथ राजाला वाटले की तेथे एखादे सावज आहे, म्हणून त्यांनी बाण मारला आणि तो बाण जाऊन श्रवणकुमारला लागला. तेथे श्रवणकुमारचा मृत्यू झाला. श्रवणकुमार आपल्या आंधळ्या आईवडिलांना घेऊन तीर्थयात्रेस निघाला होता. आपल्या मुलाचा मृत्यू झाला आहे हे माहीत पडताच श्रवणकुमारच्या वडिलांनी राजा दशरथाला असा शाप दिला होता की जसा तो आपल्या मुलापासून विभक्त झाल्यामुळे मरत आहे, तसाच राजा दशरथही आपल्या मुलापासून विभक्त झाल्यामुळे मरेल. वास्तविक राणी कैकयी ही राजा अश्वपतीची कन्या होती आणि अश्वपतीचे राजपुत्र श्रवणकुमार यांचे वडील रत्न ऋषी होते. रत्न ऋषींनी राणी कैकयीला सांगितले होते की राजा दशरथाच्या मुलांपैकी कुणीही सिंहासनावर बसू शकणार नाही. तसेच ज्योतिषशास्त्रीय गणनेनुसार राजा दशरथाच्या मृत्यूनंतर जर 14 वर्षांपूर्वी पुत्र सिंहासनावर बसला तर संपूर्ण रघुवंशाचा नाश होईल असे त्यांनी सांगितले. रघुवंशाच्या विनाशापासून वाचवण्यासाठी माता कैकयीनं हा कठोर निर्णय घेतला होता, ज्यामुळे तिची प्रतिमा वाईट आई म्हणून कायमची राहिली. माता कैकयीने भगवान रामासाठी 14 वर्षाचा वनवास मागितला. माता कैकयीचे आपला मुलगा भरत पेक्षा प्रभू श्रीरामांवरती जास्त प्रेम होते. मग मंथरेच्या सांगण्यावरनं ती भगवान रामासाठी 14 वर्षाचा वनवास कसा मागू शकते, हा प्रश्न अनेकांना पडला असेल. रामायणातील कथेनुसार माता कैकयीनं आपल्या मुलाला सिंहासनावर बसवण्यासाठी भगवान रामांना 14 वर्षाच्या वनवासात पाठवले होते. भगवान रामांसाठी राजा दशरथाकडनं वनवास मागितल्यानंतर माता कैकयीने संपूर्ण जगात द्वेषाचे पात्र बनवले गेले.
पौराणिक कथेनुसार असे मानले जाते की माता कैकयीला माहीत होते की असे केल्याने ती संपूर्ण जगात द्वेषाची धनी बनेल, तरीही तिनं या कारणामुळे हे कार्य केले. आपण आत्तापर्यंत हेच ऐकलं आहे की मंथराने माता कैकयीला सांगितले म्हणून माता कैकयीनं श्रीरामांचा